समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्ह्याच्या वतीने विश्वशांती बुद्ध विहार या ठिकाणी जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अलकाताई वाघमारे यांनी महिला दिनाचे महत्त्व समजावून सांगितले. महिलांचे सामाजिक स्थान व महिला उन्नतीसाठी करावे लागणारे प्रयत्न, महिलांचे सद्यस्थिती याविषयी आपले विचार व्यक्त केले. उल्काताई तामगावकर यांनी दोन हजार वर्षांपूर्वीचा इतिहास ते सद्यस्थितीपर्यंत महिलांचे सामाजिक परिवर्तन व महिलांपुढील आव्हान याविषयी मार्गदर्शन केले. कमलाताई खांडेकर यांनी महिलांनी केलेले परदेशातील उठाव व महिला दिन साजरा करण्यासाठी जगातील सुरुवात याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित सर्व महिलांचा सन्मान करण्यात आला व सर्वांना मिठाई वाटप करण्यात आली. यावेळी कमलाताई खांडेकर, अलकाताई वाघमारे, उल्काताई तामगावकर, यशोधरामाई बळखंडे, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष रुपेश तामगावकर, संजय कांबळे, विशाल कांबळे, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, हिरामन भगत, सुनील खांडेकर, भारतीताई भगत, प्रियंकाताई धुळे, जयाताई भगत, सुशीलाताई बळखंडे, सुरेखाताई बळखंडे, रेखाताई भगत, छायाताई धुळे, सुमित्राताई बळखंडे, सांची बळखंडे, सुप्रिया भगत यांच्यासह श्रमिक नाग श्रमिक नगरमधील कष्टकरी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
की आठ मार्च एकोणीसशे आठला एक वस्त्रोद्योग म्हणजे अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरामध्ये वस म्हणजे कापड कारखान्यामध्ये काम करणाऱ्या महिलांनी उठाव केला होता आणि तो ऐतिहासिक उठाव झाला, तो पहिला उठाव झाला जगामध्ये. हां, आणि निदर्शनं केली रस्त्यावर येऊन. हां, आणि मागण्या मांडल्या. त्यांनी सांगितलं आता मागण्या काय, का सुरक्षितता, कामाचे तास, पगार, मतदानाचा अधिकार. हां, हा पहिला उठाव झाला. आणि त्यानंतर क्लारा झेटकिन ह्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदे परि दुसरी महिला परिषद एकोणीसशे दहा साली झाली. त्यांनी हा इतिहासाचा मागोवा घेऊन त्यांनी मागणी केली की हा आठ मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा झाला पाहिजे आणि ती मागणी मान्य केली. तेव्हापासून हा आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला गेला. आणि भारतामध्ये भारतामध्ये पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय महिला दिन हा आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीसपासून मुंबईपासून सुरुवात झाली त्याची आणि तेव्हापासून भारतामध्ये हा आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यात आला. आता हा हा झाला इतिहास, हा जगाने जगापुढं आणलेला हा इतिहास झाला. पण ही महिला मुक्ती, आता सांगितलं की एका आमच्या भगिनीने सांगितलं, अलकाताईंनी सांगितलं की महिला मृती मनुस्मृती जाळल्यानंतर महिला त्यातून मुक्त झाल्या. मला वाटतं.
खऱ्या अर्थानं हा महिला दिन काही साजरा होत नव्हता.
मग दोन हजार दहाला जे ते मागणी केली गेली जागतिक लेवलला, जागतिक महिला परिषद होती त्यामध्ये की महिला दिन हा आठ मार्च साजरा करण्यात यावा, त्याला मंजुरी देण्यात आली आणि पहिला महिला दिन आहे तो दोन हजार अकराला साजरा करण्यात आला आठ मार्च. आणि एकोणीसशे पंच्याहत्तर साली आम्ही त्यावेळेला राहणार होतो की युनोनं जागतिक महिला वर्ष एकोणीसशे पंच्याहत्तर साल हे जागतिक महिला वर्ष म्हणून साजरं केलेलं होतं सगळ्या जगभरात. आणि तेव्हापासून हे खऱ्या अर्थानं महिला दिन जागतिक आठ मार्च म्हणून साजरा केला गेला. तर कशासाठी हा साजरा केला की महिलांच्या मध्ये जी शक्ती आहे, महिलांच्या मध्ये जो कणखरपणा आहे, महिला आता बघ आपण बघतोच रोजच्या जीवनामध्ये सगळ्यात जास्त जे घरामध्ये जे सहभाग असतो तो महिलांचा. तर महिलांची ही जी शक्ती आहे त्याची जाणीव व्हावी, त्यांना समानता मिळावी जगात वावरत असताना. त्या महिला आर्थिक सुद्धा स्वावलंबी आहेत प्रत्येक घरोघरी, म्हणजे घरात हातभार लावण्यासाठी काही महिला काम करतात, काही स्वतः स्वावलंबी आहेत. ते सगळ्या दृष्टीने महिला जे आहेत त्यांच्यामधले गुण ते सगळ्या जगाला ज्ञात व्हावेत आणि त्याचे गौरव केला जावा महिलांचा, या दृष्टीने हा महिला दिन साजरा केला जातो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.